नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरीचा गणित विषयाचा भागाकार हा पाठ्यघटक शिकणार आहे. तर भागाकाराचे गणित शिकण्याच्या आधी भागाकार म्हणजे काय, भागाकाराची मूळ संकल्पना आपल्याला समजणे आवश्यक आहे. जर ती मूळ संकल्पना आपली पक्की झाली तर मग आपल्याला भागाकाराचे शाब्दिक उदाहरण सुद्धा आपण खूप सहजतेने सोडू शकतो. तर भागाकाराचा अर्थ आपण तीन प्रकारे सांगू शकतो. भागाकार म्हणजे समान वाटणी करणे, भागाकार म्हणजे गट किंवा वाटे करणे आणि भागाकार म्हणजे एकच संख्या पुन्हा पुन्हा वजा करणे. तर हे तीनही आपण विविध उदाहरणांच्या माध्यमातून समजून घेऊया. बघा, या ठिकाणी आपण समान वाटणी करणे हा भाग समजावून घेऊया. तर या ठिकाणी या चार मुली उभे आहेत. माझ्या हातामध्ये हे काही पानं आहेत. तर माझ्या हातामध्ये एकूण 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 पानं आहेत. तर या 8 पानांची मी या चार मुलींमध्ये वाटणी करणार आहे. तर बघा, हे यांना आधी मी एक एक पान दिलं, आता आणखी यांना हे पानं आपल्याला संपेपर्यंत याची वाटणी करायची आहे. बघा, तुमच्या चौघींना पण किती किती पानं मिळाले? चौघींना पण दोन दोन पानं मिळाले. म्हणजे 8 पानांची 4 जणांमध्ये सारखी वाटणी केली तर प्रत्येकाला दोन दोन असा वाटा मिळाला. यानंतर भागाकाराचा दुसरा अर्थ गट किंवा वाटे करणे समजून घेऊ. बघा, माझ्याजवळ हे एकूण 6 बीट्स आहेत. तर तुम्हाला याचे वेगवेगळ्या प्रकारे गट करायचे. आता तू मला या 6 बीट मध्ये दोन दोनचे गट करून दाखव. दोन दोनचे किती गट झाले बरं? 3 गट झाले. बर, आता तू मला या 6 बीटचे तीन तीनचे गट करून दाखव. तीन तीनचे किती गट झाले बरं? 2 गट झाले. तर अशा प्रकारे गट करणे याला सुद्धा भागाकार असे म्हणतात. यानंतर आपण भागाकाराचा तिसरा अर्थ समजून घेऊया. तिसरा अर्थ आहे एकच संख्या पुन्हा पुन्हा वजा करणे. तर माझ्या हातामध्ये हे काही बाहुले आहे. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 बाहुले आहेत.
तर याच्यामधून मी दोन दोन पावले वजा करत जाते. बघा, हे दोन बावले एकदा वजा केले, पुन्हा दोन बावले दुसऱ्यांदा वजा केले, हे दोन बावले पुन्हा तिसऱ्यांदा वजा केले, हे दोन बावले चौथ्यांदा वजा केले. तर आता माझ्या हातामध्ये काही शिल्लक नाही. तर मी 8 बावल्यांपैकी दोन दोन पावले चारदा वजा करू शकले. तर याचा सुद्धा अर्थ होतो भागाकार करणे. तर बघा, हे जे आपण भागाकाराचे विविध अर्थ समजवून घेतले, त्या भागाकाराचे चिन्ह अशा प्रकारे काढले जाते. हे आहे भागाकाराचे चिन्ह. त्यानंतर आपण एक गणित समजून घेऊया. जसं पहा, 12 भागिले 4 याचा अर्थ जर आपण या तीन याच्यामधून समजून घेतला की समान वाटणी करणे, 12ची 4 जणांना समान वाटणी केली तर एकूण प्रत्येकाला किती मिळतील? 3 3 मिळतील. त्यानंतर जर गट किंवा वाटे करणे याच्यामध्ये आपण असं म्हणू शकतो की 12 वस्तूंचे 4 4 चे वाटे केले तर किती वाटे होतील? 3 वाटे. त्यानंतर एकच संख्या पुन्हा पुन्हा वजा करणे. 12 मधून आपण 4 4 वस्तू वजा केल्या तर आपण 3 वेळा वजाबाकी करू शकतो. तर अशा प्रकारे भागाकाराचा अर्थ आपण समजून घेतला आणि यावरचे आपण उदाहरण आता सहजपणे सोडवू शकतो. तर बघा, हेच उदाहरण आपण उभ्या मांडणीमध्ये अशा प्रकारे करू शकतो. 12 भागिले 4. तर 4चा पाढा आपल्याला 12 येईपर्यंत म्हणायचा आहे. 4 एके 4, 4 दुणे 8, 4 त्रिक 12, म्हणजे 1 2 3, तिसऱ्या नंबरवर 12 आपल्याला या ठिकाणी आलेले आहे. आणि 12 आले तर याच्या खाली आपण 12 लिहायचे आणि याची वजाबाकी करायची. या ठिकाणी आपला भागाकार बरोबर 3 आला. तर अशा प्रकारे आपण भागाकाराचे उदाहरण उभ्या मांडणी सुद्धा पाढे म्हणून करू शकतो.